नमस्कार मंडळी, कसे आसात? बरे मा बरे आणि माझे व्हिडिओ बघत. तर मी मधुर आणि Madhur Jadhav vlog YouTube channel तुमचं स्वागत करतोय. तर आजपासून आमचे BA first इयरचे पेपर चालू होतात. तर आज असा पहिलं पेपर. तर म्हटलं अशा उतरत जाण्यापेक्षा केस बीस कापून जाऊया. आणि त्याच्या आधी जाय होते मी कॉलेजला, पण कॉलेजला ब्लॉग करू नाही, तर आज बघूया कॉलेजला ब्लॉग करूया. तर पहिला जाऊया केस कापूया. तर चला अवतार जरा नीट करूया आणि मग जाऊया कॉलेजला. चला.
Few moments later.
तर मंडळी मी केस कापले आणि केस कापण्यासाठी मी MR सलूनमध्ये गेलेलो आहे आणि केस बीस कापून झालेले आहेत माझे. तर आता जाऊया आंघोळ करूया, सगळे केस सिया झाले. आणि आता कसं दिसते मी सांगा. आंघोळ बिंघोळ करते मग तुमका भेटते कॉलेजला जाताना. 2 वाजता पेपर हा. तर चला कॉलेजमध्ये मग भेटाय तुमका कॉलेजला जाताना. तर मंडळी मस्तपैकी केस बीस कापून आंघोळ विंघोळ करून मी आता रेडी होऊन गेलेलो आहे. आणि आता बघू शकता मी कसं दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जाऊया आपण कॉलेजकडे, पण त्याआधी जरा भूक लागली या, तर हॉटेलमध्ये नाश्ता करूया. बघू शकता मी चौकात असा आता, तर जाऊया नाश्ता करूया. बघूया कोण गावचा काय सोबत मित्र किंवा बघूया. तर जाऊया, चला नाश्ता करूया. तर मंडळी आता मित्र गावलेले असतात, त्यांच्यासोबत आपण आता नाश्ता करूया. तर आता तुमका थोडी चंदगडी पण भाषा ऐकायला भेटतली ब्लॉगमध्ये. तर चला जाऊया नाश्ता करूया दीपक वडापावमध्ये. चला. तर मंडळी आता आम्ही देवाच्या पाया पडण्यासाठी गेलो असतो. पेपर म्हणून देवाचा आशीर्वाद घेऊन जाऊया. तर हे बघू शकता रवळनाथाचा मंदिर हा, श्री रवळनाथाय नमः. तर मंडळी आता आम्ही कॉलेजकडे पोहोचलेलो असो. नावा तुमका पण दाखवते कॉलेज. तर मंडळी आता बघू शकता 2 वाजून 4 मिनटं झाली आहेत आणि आमचा पेपर हा 2:30 वाजता. तर आमच्या दोघांचा पेपर हा. तर इथं 22 नंबर हा आणि माझं 06. तर आता आमचा जाऊन नंबर शोधू आहे. तर चला जाऊया नंबर शोधूया क्लासमध्ये. चला. तर मंडळी असा आमचा कॉलेज आणि ही आमची कॉलेजची बिल्डिंग रबा माडखोलकर महाविद्यालय. तर आता बघू आमका खंय नंबर येईल आमचो. तर चला जाऊया वरती. तर मंडळी असा आमचा कॉलेज बघू शकतात. आता एवढ्या वरती खंय पण नंबर येऊ शकता आमचो. तर ह्यात ना पायऱ्या आहेत. तर चला जाऊया या पायऱ्यावर चढाया. ह्या वर्गात आमचा नंबर दिलेला. प्रदीप दा, कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं.
All the best, all the best. तर मंडळी आता फोन ठेवते मी आणि फोन ठेवून झाल्यावर तुमका भेटतोय.
A few moments later.
मंडळी, आमचा पेपर झालेलो हा आणि पेपर बघू शकतात. तर ह्यो असा आमचा पेपर. तर संतोष, तुझा पेपर कसा गेला?
हे छान, मस्त पैकी गेला.
आम्ही काय लिहिलो आणि आता आमचा आमकाच माहिती हा. <laughs> पास झालो तर झालो, बघूया पुढचा पुढे. तर आता जाऊया, चला. तर म्हणजे आता मी कॉलेजकडनं इलेलो असू आणि आता आम्ही शेवपुरी खाणार असू. आरती बघू शकतात. आर्थिक पेपर एकदम अवघड गेलेलो हा, त्याच्यामुळे आरती तोंड दाखवण्यासाठी हे करता. तर आता आम्ही खाऊया शेवपुरी. तर मंडळी, आता मला अमोलदा गावलेलो हा आणि आता मी जाते बस स्टँडवर. तर चला जाऊया बस स्टँडवर. तर मंडळी, मी बस स्थानकावर पोचलेलो असं आहे. अमोलदा माका सोडून गेलो बस स्टँडवर. तर आपली 5:30 वाजता गाडी हा, तर जाऊया. जांभरी गाडी 5:30 वाजता, तर जाऊया बस स्टँडमध्ये आणि जाऊया, चला. तर मंडळी, हे बघू शकता, हे असं आमचं चंदगड बसस्थानक आणि आमची बस त्या साईडीक लागता. तर मंडळी, हे आपलं पेडणे रोडवरचं प्रेम हा, त्यांनी माका सीट आडयल्यान. हाय कर. तर मंडळी, जांभरी गाडी बंद पडली, आडुरेट आहे. बोला बे.
आम्हाला घराकडे जाऊ वेळ होत आहे.
तर मंडळी, क्लायमेट बघू शकतात कसं झाला, एकदम मस्तच. त्यात आमची बस बंद पडली हा. आणि पोरा बघू शकतात सगळी बाहेर इली आहेत. तर मंडळी, बघू शकतात दुसरी बस इलेली हा. ती बस बघू शकतात बंद पडली. तर मंडळी, या गाडीतलं बोर्ड घेऊन जात आहे आणि त्या गाडीतला येत आहे. तर मंडळी, बघू शकतात हयच वाजले 6:30. 6 वाजता म्हणजे गाडी जांभऱ्याक असली असती, पण आता बंद पडल्यामुळे.
तर मित्रांनो, आज आम्हाला खूपच वेळ झालेला आहे आणि आता बस आलेली आहे कोकऱ्यामध्ये. आता 6:30, 6:45 झाले असतील आणि आता आपण बराच आम्हाला वेळ झाला, त्यामुळे आता मस्ती करणार आहोत.
चंगळावाले खूप.
लाल परी चंदगडची लाल परी.
आली आली. आली आली.
चंदगडची लाल परी.
लाल परी.
आली आली, दुसरी बस आली.
चांबऱ्याची बी आणि चंदगडची बी.
तर मंडळी, अख्खी बस रिकामी होती. तर मंडळी, आत्ता पोचलेलो असो आम्ही, 7 वाजले आणि 6 वाजता पोचणारी बस 7 वाजता पोचली. आणि आम्ही दोघ जणच होतो बसमध्ये जांभऱ्या घेणारे, कारण बस जेव्हा बंद पडली तेव्हा सगळी एक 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 करून गेली घराकडे. तर पोचलेलो असो आम्ही. आणि आज आमचं पहिलं पेपर होतं आणि कॉलेजमध्ये मी व्हिडिओ केलं आहे, परत केस वगैरे कापले मी आज. तर आज दिवसभर माझ्यासोबत जाता झाला तर मी तुमका दाखवलं आहे. तर असे डेली म्हणजे दिवसभराचे व्हिडिओ तुमका आवडत असतील तर आपण नेक्स्ट टाईम तेच व्हिडिओ करूया. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.